नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट देणारे तणनाशक याच्याबद्दल संपूर्ण माहिती त्या ठिकाणी जाणून घेतलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकापासून अधिकाधिक उत्पादन घेण्यासाठी आपण कशाप्रकारे जबरदस्त रिझल्ट देणारे खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकतो याची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला खत व्यवस्थापन करत असताना आपण दोन प्रकारे खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकतो. एक खत व्यवस्थापन पेरणीसोबत आणि दुसरे खत व्यवस्थापन आपण फेकून दिल्यानंतर मागून त्या ठिकाणी सोयाबीनची पेरणी करू शकतो. तर आता सोयाबीन पिकाला खत व्यवस्थापन करत असताना आपण एकरी 1 बॅग DAP आणि 1 बॅग MOP potash, मायक्रोन्यूट्रॉनमध्ये आपण सागरिका 20 किलो अशाप्रमाणे आपल्याला हे तीन घटक सोयाबीन पिकाची पेरणी करत असताना त्या ठिकाणी देणे गरजेचे आहे. या खत व्यवस्थापनामुळे आपल्या सोयाबीन पिकामध्ये योग्य वाढ त्या ठिकाणी होणार आहे, सोबतच योग्य फांद्यांची संख्यासुद्धा वाढणार आहे आणि उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला वाढलेलं पाहायला. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण 15-15-15 किंवा 8-24-24, त्यानंतर 14-35-35 यासारख्या दाणेदार खताचासुद्धा सोयाबीन पेरतेवेळी वापर करू शकता. याचेसुद्धा जबरदस्त रिझल्ट शेतकरी मित्रांना आलेले आहे. आपण सोयाबीन पेरतेवेळेस याचासुद्धा वापर आपण उत्पादन वाढीसाठी खत व्यवस्थापनमध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला जमिनीमध्ये कोणते घटक आपला योग्य वेळ आणि पैसा त्या ठिकाणी वाया जाणार नाही याचीच आपल्याला त्या ठिकाणी काळजी घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि या 2024च्या खरीप हंगामामध्ये आपण सोयाबीन पिकाचे कोणते वाण त्या ठिकाणी निवडणार आहे याची कृपया माहिती द्या, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.